स्वागत आहे माझ्या channel. तर मग मी त्या दिवशी जे बोललो ते कोणाला आवडलं ते मला नक्की आज सांगा. आणि कोण कोणी तो मार्ग वापरला आहे ते पण सांगा. मी काही गोष्टी लपवत नाही, डायरेक्ट सांगून टाकतो. आपल्याला ते आवडत नाही काही खोटं नाटं बोलणं. जे खरं आहे तेच बोलणार आपण. तर मग मी काय चुकीचा बोललो असेल तर त्यात माफ करा मला बरं का. माझं बोलणं कोण कोणाला आवडलं ते दिवशी ते नक्की नक्की सांगा. आणि मी लाईव्ह येतो म्हणून असं नाही की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, असं करा, हे करा, ते करा. मला एवढं काही सांगायचं नाही, पण जे आपल्या मनात आहे त्या गोष्टी आपण शेअर करतो तुमच्यासोबत. बस इतकंच, बाकी काही नाही. जे माझ्या मनाला वाटतं ते मी खरं बोलून टाक. आपल्या मनातली फिलिंग कधी कोणाला शेअर केली तर चांगलं वाटतं मनाला. ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या गोष्टी सांगून टाकायच्या. भविष्यात कोण कोण शेतीमध्ये सक्सेस झालेला आहे? ज्यांनी मेहनत केली तो सक्सेस झालेला आहे, असा कोणीच नाही. प्रत्येक माणूस सक्सेस होतोय, पण मग मेहनत घ्यायला पाहिजे.
लाईव्ह बनवायचं एवढं मोठं कारण नाही, पण आपण लाईव्ह आल्याने कसं वाटतं, जसं काय आपण खरं माणसासोबत बोलतोय, फेस टू फेस बोलतोय असं वाटतं, म्हणून आपण लाईव्ह येतोय. नुसता ब्लॉग बनवून आणि सेंड केला त्याला काय एवढा अर्थ नाही. लाईव्ह आल्याने लय चांगलं वाटतं बा बोलायला सगळ्या गोष्टी. लाईव्ह कोण कोण येतं? माझ्यात एवढी कला, आज मी कीबोर्ड वाजवतोय, जास्त नाही पण मग थोडी कला आहे, तरीसुद्धा मी शेतीतलं इंटरेस्ट घेतोय. आणि कोणात काय कला आहे ते मला सांगा नक्की. देवाने प्रत्येक माणसाला कला दिलेला आहे, पण ती दाखवल्या पाहिजे, लोकांसमोर दाखवल्या पाहिजे ती कला. ती आपोआप नाही निघत, पण आपण स्वतःहून दाखवायला लागते ती कला, तेव्हा माणसाला दिसते समोरच्या. कधीही आपण कला आपण लपवून नाही ठेवायची, आपली आपण कला दोन माणसात दाखवायची आणि तेव्हा आपलं नाव निघतं. आपली कला जर आपण लपून ठेवली तर भविष्यात काय उपयोग? मेल्यावर त्या कलेला कोण पाहणार आहे? कोणीच पाहणार नाही. म्हणून आपली कला आपण दोन माणसात शेअर करा, दाखवा त्यांना आपल्यात काय कला आहे. मला पण किती पण अडचणी आल्या, मला पैशाची अडचण, सगळ्या गोष्टी, तरीसुद्धा मी माझी कला सोडत नाही. मला तिच्यात दोन पैसे भेटले तरी मी कला सोडत नाही. का? कारण मी मेल्यावर ती कला कोणाला दाखवू शकत नाही. म्हणून आपली कला कधी लपवू नका, दोन माणसात दाखवायला. आपली दोन माणसं जर कला दिसली, समोरचा व्यक्ती आपल्याला कधीच विसरणार नाही. त्याने आपला चेहरासुद्धा पाहिला ना तरी तो ओळखल, नाही या माणसात ही कला आहे आणि हा माणूस लय टॅलेंट आहे. म्हणून आपली कला समोरच्या माणसाला बिंदास दाखवा. असं नका तो सांगतो तुझ्यात काय कला आहे म्हणून आपण नाही माझ्यात काय कला, आपल्यात कला असून सुद्धा आपण जर नाही नाही म्हणलो तर काहीच उपयोग नाही. आपली कला आपण स्वतःहून दाखवायलाच पाहिजे.
जर भविष्यात आपली जर पहिचान बनवायची असेल तर जी आपल्यात कला आहे ती दाखवायची आणि दोन माणसात कसं बोलायचं हे सुद्धा शिकायला पाहिजे. नुसतं काहीच उपयोग नाही. तर मग कोणात काय कला आहे ते मला सांगाल का तुम्ही? कोणाला काय आवडतं, काय वाटतं का मला ही माझ्यात ही कला आहे, मी हे करू शकतो, काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जे मनाला वाटत असेल मी हे करू शकतो ते बिंदास तुम्ही करा, काहीच अडचण नाही. तुम्ही कराल तेव्हा पुढं भविष्यात सक्सेस व्हाल. नाहीतर मग कला जर अशीच ठेवली ना, काहीच कामाची नाही. मेल्यावर कोणीच त्याला ओळखत नाही. माझ्यात कला आहे, मला पण वाटतं नाही नाही जाऊ द्या, पण मग भविष्यात मला तीच पुढे घेऊन जाणार आहे, हे मी कॉन्फिडन्स म्हणून सांगतोय. मी मला भविष्यात तीच पुढे घेऊन जाणार आहे हे मला पण माहिती आहे. मला किती पण अडचण आली, किती पण मला पैशाची गरज आहे समजा, आणि मी जरी कुठे कामाला गेलो नाही आणि पैसे भेटले नाही तरीसुद्धा मी ते कला सोडू शकत नाही. कारण आता नाही पण कधी ना कधी तरी मी सक्सेस होईल असं मला वाटतं. कारण देवाने आपल्याला ती एक देणगी दिलेली आहे. कला म्हणजे देवाने दिलेली देणगी आहे आपल्याला ती, म्हणून आपण ती कधी सोडायची नाही. भविष्यात आपल्याला लई अडचणी येत्या, लई संकट टाळावं लागतात. त्या गोष्टींमुळं आपण आपली कला कधी सोडायची नाही. किती पण अडचणी आल्या तरीसुद्धा त्या अडचणीला सामोरे जायला पाहिजे आपण. आणि मनात एकच पाहिजे, किती पण अडचणी आल्या तरीसुद्धा मी माझी कला सोडू शकत नाही. कोणाला काय वाटतं, माझं बोलण्याचं तुम्हाला काय मजाक वाटत असेल, तसं मला काही वाटत नाही का मी बोलतोय म्हणून तुम्हाला काहीतरी वाटतं. कोणाला आवडो अगर नाही आवडो, मला काही फरक पडत नाही तसं, पण जे खरं आहे तेच मी सांगतोय.
कोणाला बँडची कला आहे, कोणाला कसे लय, कोणाला क्रिकेट खेळायचा नाद आहे, पण त्याला लय नाद आहे, त्याच्यात ती कला आहे, पण मग तो दाखवत नाही समोरच्या माणसाला, का त्याला भीती वाटते. प्रत्येक माणसात काहीतरी कला आहे, पण तो माणूस दाखवत नाही आपली कला. बोलायला माणसात काय कला आहे ती दाखवायला. मला पण वाटायचं माझ्यात कला आहे, मला पण वाटायचं नाही मी कला दाखवू शकत नाही समोरच्या माणसाला, कारण मला भीती वाटायची म्हणून. पण मी पण नंतर नाही समोरच्या माणसाला दाखवायची, म्हणून मी आज माझी कला दाखवायला मी माघारी घेत नाही. तसं आज एवढं काय नाही, आज थोडंसं शेतीचं काम आहे, भुईमुंगाला पाणी भरायचं आहे, म्हणून म्हणलं आज एक व्हिडिओ बनवूया आपण. आलो शेतात म्हणून मग आज म्हणलं काहीतरी बोलूया मित्रांसोबत. काय कोणाला काय वाटतं, लाईव्ह येता पण लगेच निघून जाता, म्हणजे तुम्हाला माझं बोलणं कोणाला आवडत नसेल असं वाटतं. तसं असेल तरी आपल्याला काय एवढं नाही. बरं चला जाऊ द्या, उद्या परत आपण भेटूया. आजचा व्हिडिओ एवढंच इथेचपर्यंत बस. कोणाला आवडला असेल कोणाला नसेल, मग आज व्हिडिओ इथपर्यंत आपण थांबूया, उद्या परत भेटूया आपण. Okay bye.
आयुष तिकडे वाट पाहते, उभ्या पळला पायपा.